पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, त्या कॉन्ट्रॅक्टमुळे नंदिनी आणि जीवामध्ये भांडण झालेलं असतं. रम्याने जीवाच्या मनामध्ये गैरसमज निर्माण करून दिलेला असतो आणि त्याच्यामुळं मग त्या दोघांच्या भांडणामुळं काव्या पार्थला म्हणते, आपल्यामुळं त्या दोघांमधलं भांडण मिटलं तर चांगलंच आहे ना, आपण दोघं त्यांचं भांडण मिटवूया. त्यावर पार्थ म्हणतो, ठीक आहे, मी नंदिनीशी बोलतो, तुम्ही जीवाशी बोला. त्यावर काव्या शॉक होऊन म्हणते, मी? त्यावर पार्थ म्हणतो, हो, तुम्ही जीवाशी बोला, मी नंदिनीशी बोलतो. आणि मग काव्या जीवाची समजूत घालत असते. जीवाला म्हणते, जीवा तुम्ही एकदा तरी नंदिनीताईची बाजू समजून घ्या ना, तिने हे उगाच केलं नसेल. त्यावर जीवा काव्यावर चिडतो आणि म्हणतो, तू नेहमी नंदिनीचीच बाजू घेणार, कारण तुलाही आतापर्यंत कायम हेच वाटत आले की मी काहीच करू शकत नाही. आणि जीवाच्या या बोलण्याने सगळेजण खूप शॉक होतात. नंदिनीने पार्थला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. पार्थ म्हणतो, काव्या काय बोलतोय जीवा? आणि पार्थनी असा प्रश्न विचारल्यानंतर मग मात्र काव्या आणि जीवा खूपच घाबरतात. आता काय उत्तर द्यायचं ह्या त्या दोघांना काही सुचत नाही. मग आता पुढे काय होईल हे आपण येणाऱ्या पुढच्या भागांमध्ये बघू, पण त्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा.